आपल्या घरी बऱ्याचशा लोकांना कोबीची भाजी आवडत नाही आणि माझ्याही घरी तोच प्रकार आहे. मग मी काय करते, बाजारातनं कोबी आणल्यानंतर कोबीचे वेगवेगळे पदार्थ घरी बनवत असते. त्यातलाच कोबीचा आज एक चटपटीत आणि पौष्टिक पदार्थ मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोबीचा आजचा पदार्थ बनवण्यासाठी इकडे मी कोबीचा अर्धा गड्डा वापरणार आहे. तर अशा पद्धतीचा चॉपर जर तुमच्या घरी नसेल तर तुम्ही कोबी डायरेक्टली किसूनसुद्धा घेऊ शकता. सुरुवातीला कोबीचे मोठे मोठे तुकडे करून मी या चॉपरमध्ये घालून घेणार आहे. आता याच्यामध्येच तिखटपणासाठी मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर हा कोबी आणि मिरच्या आपण व्यवस्थित चॉप करून घेणार आहोत. अशा पद्धतीच्या चॉपरमध्ये भाज्या अगदी छान आपल्याला हव्या तशा बारीक होतात. आता बारीक केलेला कोबी आपण एका परातीत काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने राहिलेला जो थोडा कोबी होता त्याच्यामध्ये दोन मिरच्या घालून मी बारीक करून तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चमचाभर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. दोन वाटी इकडे मी ज्वारीचं पीठ घालत आहे. त्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ घालणार आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर एक वाटी पोहे भिजवून मिक्सरला बारीक करून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. एक छोटा चमचा हिंग घालायचा आहे. एक छोटा चमचा हळद घालायची आहे. एक पोह्याचा चमचा भरून मी इकडे ओवा घेतलेला आहे, तो हाताने क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर साधारण अंदाजे तीन छोटे चमचे मी इकडे तीळ घातलेले आहेत. आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ आणि भरपूर हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी न घालता हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर आज जो कोबीपासून आपण पदार्थ बनवणार आहोत तो आहे कोबीचे थालीपीठ. खायला अतिशय खमंग आणि तितकेच पौष्टिक हे थालीपीठ आहेत.
तुमचीही मुलं जर कोबीची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना थालीपीठ बनवून द्या आणि पहा, खरंच तुमची मुलं खूप आवडीने हे थालीपीठ खातील. आता या पिठामध्ये थोडं थोडंसं करून पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. थालीपीठाचं जे पीठ असतं शक्यतो ते सैलसरच मळावं, जेणेकरून थालीपीठ जे आहेत ते सहज थापले जातात. माझ्या चॅनेलवरती बऱ्याचशा अशा पौष्टिक रेसिपी मी याआधी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर त्या पाहिल्या नसतील तर चॅनेलवरती व्हिजिट करून नक्की पहा. त्याचबरोबर चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पीठ जे आहे ते छान सैलसर मळलेलं आहे. आता हे पीठ छान मुरण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. साधारण पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि पीठ जे आहे ते आपलं छान मुरलेलं आहे. थालीपीठ बनवण्यासाठी इकडे मी एक कॉटनचा रुमाल जो आहे तो ओला करून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती थालीपीठं थापून घेऊयात. थालीपीठं थापताना थोडा थोडा करून पाण्याचा हात आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून थालीपीठाचं जे पीठ आहे ते आपल्या हाताला चिकटणार नाही. पीठ सैलसर मळल्यामुळे आपल्याला हवे तसे पातळ थालीपीठ थापता येतात. थालीपीठ थापून झाल्यानंतर आता आपण इकडे अशा पद्धतीने होल करून घेणार आहोत. गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावरती आता आपण तेल घालून घेऊयात. थालीपीठ करताना थालीपीठ छान खरपूस असं भाजण्यासाठी तेलाचा थोडासा जास्त प्रमाणात वापर करायचा. थालीपीठ तव्यावरती टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं एका बाजूने थालीपीठ छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ आपण भाजून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला थोडंसं तेल घालायचं आहे, जेणेकरून छान असे खरपूस थालीपीठ भाजले जातात. दोन्ही बाजूनी थालीपीठ जे आहे ते मस्त असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
अशाच पद्धतीने सर्व थालीपीठं आपल्याला करून घ्यायची आहेत. आजची ही थालीपीठाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. आता गरमागरम थालीपीठावरती आपण तूप घालूयात, जेणेकरून ही थालीपीठं खायला अजून मजा येईल. हे गरमागरम थालीपीठ दही किंवा लोण्यासोबत खायला खूप मस्त लागतात. तुम्ही सुद्धा ही कोबीच्या थालीपीठाची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना ती जर आवडली तर कमेंट करून मला सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.